नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. मुंबईच्या ट्रॅफिकचा जर विचार केला तर अतिशय आनंदाची बातमी आली आहे, ती म्हणजे vikhroli bridge हा सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलेला आहे. आज 4 वाजता ह्याचं कोणतंही उद्घाटन न होता हा ब्रिज सुरू करण्यात येणार आहे. हा ब्रिज इतका महत्त्वाचा आहे विक्रोळीच्या दृष्टीने, कारण की जर ईस्टहून वेस्टला जायचं असेल या ब्रिजचा मार्ग आता मोकळा झाला आहे. आधी जर जायचं असेल तर जायचं असं की एक तर गांधीनगरचा ब्रिज किंवा घाटकोपरचा ब्रिज हे दोन ऑप्शन होते. मात्र आता ह्या ब्रिजवरून येता येणार आहे. आता कोणत्याही ट्रॅफिकमध्ये नागरिकांना अडकण्याची गरज नाही आहे. यासाठीच हा ब्रिज विक्रोळीचा म्हणायला गेलो तर अतिशय महत्त्वाचा आहे. जर पवई म्हटलं तर पवईवरनं जर दुर्गती मार्गावर जायचं असेल तर हा ब्रिज हा खूप महत्त्वाचा आहे. अशा वेळी इथल्या नागरिकांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे आणि यामुळे ट्रॅफिकची समस्या ही मुंबईकरांची, विक्रोळीकरांची कमी होणार आहे. तुम्हाला की ब्रिज कसं दाखवतो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता की हा अख्खाचा मोठा ब्रिज आहे. या ब्रिजबद्दल सांगायला गेलो त्याचं रंगकाम नुकतंच झालेलं आहे. याचबरोबर ध्वनी दोहक जे असतात तेही याला लावण्यात आलेले आहेत. अँटी क्रॅश बॅरियर याला आहेत, अप्रोच रोड्स याला आहेत आणि LBS मार्ग जो सगळ्यात महत्त्वाचा आहे विक्रोळीचा, त्या LBS मार्गावरून जर दूरगती मार्गावर जायचं असेल तर हा ब्रिज अतिशय महत्त्वाचा आहे. या ब्रिजची लांबी एकूण 615 मीटर आहे, तर रुंदी 12 मीटर आहे आणि एकूण 7 गर्डर या ब्रिजला लावण्यात आले आहेत. या ब्रिजला एकूण 19 पोल आहेत. यामुळे हा ब्रिज खूप महत्त्वाचा आहे जर विचार केला मुंबईच्या दृष्टीने. याचबरोबर या ब्रिजवर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काम करण्यात आलेलं आहे. आजूबाजूला आपल्याला हा 2 लेन आहेत, यायला एक लेन आहे, जायला एक लेन आहे. याचबरोबर समोर जे लाईटचं काम आहे तेही पूर्ण करण्यात आलेलं आहे. समोरच पाहायला गेलो तर इथून व्यवस्थित वाहतूक होईल यासाठीही विशेष असे प्रयत्न हा ब्रिज बनवताना करण्यात आलेले आहेत. यामुळेच हा ब्रिज हा महत्त्वाचा आहे. जसं मी सुरुवातीला म्हणालो की ब्रिजचा जर विचार केला, हा जेव्हा ब्रिज नव्हता तर जर vikhroli ईस्टहून वेस्टला जायचं असेल तर 2 मार्ग होते. पहिला मार्ग होता तो म्हणजे गांधीनगर ब्रिजचा आणि दुसरा मार्ग होता तो म्हणजे घाटकोपर ब्रिजचा. त्या दोन्ही ठिकाणी पीक आवर्समध्ये प्रचंड अशी गर्दी होत होती, मात्र आता ही गर्दी होणार नाहीये. यासाठी हा जो ब्रिज आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जर पवईहून तुम्हाला मुंबईला जायचं असेल म्हणजेच दूरगती मार्गावर जायचं असेल तर तुमच्याकडे पूर्वी असं होतं की त्या 2 ब्रिजवरून जावं लागायचं, जिथे खूप ट्रॅफिक संध्याकाळी व्हायची, अर्धा अर्धा एक एक तास मुंबईकरांचा जायचा. मात्र तो आता जाणार नाहीये. अशा वेळी हा जो ब्रिज आहे हा मुंबईसाठी महत्त्वाचा आहे, मुंबईच्या ट्रॅफिकसाठी महत्त्वाचा आहे.
तुम्ही जर या ब्रिजवरून लवकरच जाणार असाल तर कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की हा ब्रिज जो महत्त्वाचा आहे मुंबईकरांसाठी तो सुरू झाला आहे. बघत रहा Lokmat Mumbai.